नाही.
नाही, जोपर्यंत तुमच्या इथं पाणी साचत नाही तोपर्यंत ह्या गोष्टी काहीच करायची गरज नाही.
हां. आणि ही कुठं समजा लोट असे फुट फुटते तिथं चढवायचं का?
नाही नाही नाही, फुटाच कामच नाही. हे बेडच घेताना आपण उतारायला सरळ घ्यायची.
हां हां.
कृषी विभागाचं ऐकून करायचं नाही. कृषी विभाग का म्हणते असं पाणी येते ना, तुम्ही असे काढा म्हणते उतारायला आडवी, म्हणून ते आपले बेड फुटते.
हम्म. फुटते. हां
याच्यात बेडच फुटत नाही, कारण पाणी कुठून येते, सरळ चाललं जाते.
हां.
आणि याच्यातली आपली तूच भरे जमीन म्हणजे माती वाहत जात नाही.
नाही नाही, असं खाला उमट राहते कुठं बेड नाही का, समजा असं आपली जमीन.
तुमचा जमिनीचा उतारा जर निघाला आणि समजा तुमचं खाली उमाट आहे तर तुम्ही एक मधातून तिरप्या मारू शकता, कारण आपल्याला ना त्याच्या ट्रॅक्टर घालणे ना बैल घालणे,
हां. हां. नाही काही.
हा हा हा.
हां
आता ह्या लोट आहे ना आपला फुटत आहे, तर तिथं दोन डंडे असे हपकावता येते ना
हां हां तेच. हां, त्या बेडनं
त्या
आपल्या, त्याच्यात आवतच घालणे नाही.
निघून चाललं जाते ते.
आवतच नाही. इथं मापाची आहेच नाही ना, नाही मापाची सगळंच होते, त्यालाच माहीत आहे.
हां.
आता चार बैलाची कास्तकारी होती आमची,
हो
हो.
ते ठेवलाच नाही, विषय क्लोज केला. आणि मी स्वयं खर्च करून उत्पन्न घेणार.
हो.
अकरा अकरा फेर खताचे देऊन तीस तीस फवारण्या मारू, तीस क्विंटलच्या वर कापूस घेऊ.
यायचं ह्या जेवटी गावात पहिलं इरिगेशन होय नदीहून आणलेलं.
आम्ही एवढी जागा क्लिअर ठेवू एवढी, पण याच्यामध्ये एवढ्याला कचरा होतो. जेवढा जास्त कचरा तेवढा जास्त कर्ब.
हम्म.
कारण तुम्ही एक आंब्याचं झाड लावलं, त्याले मधातून कापलं तर त्याच्या मुळापासून तुम्हाला पंचवीस टक्के कार्बन भेटेल. आणि तुम्ही याच्यात हे जास्त तण केलं तर तीन महिन्यात तुम्हाला पंच्याहत्तर टक्के कार्बन भेटेल. ह्या फरक आहे. कारण याला मुळे किती राहील अमाप, जेवढं मोठं तण तेवढ्या जास्त मुळ्या.
बरोबर. अमाप. हम्म हम्म. हा.
त्याच्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त याची हे पाहण्याला शिकावं लागेल, बाकी काहीच नाही.
आणि तणनाशक याले टोटली किती फेर झालं फक्त?
तीन तीन. आणि तुमचं कसं झालं पारंपरिकमध्ये, दौरे झाले
हा
आणि तणनाशक तीन झाले.
तणनाशकही झालं, निंदणही झालं.
हा. आणि निंदणी झाले.
आणि याचं कारण आहे ना, तुम्ही जो एक लेअर तयार केला, तणनाशक मारलं समजा, दौऱ्यानं तो फोडून टाकला, मग तण अजून जास्त उगवलं, मग पुन्हा तणनाशक मारलं आणि पुन्हा डवरण केलं, मग तुम्ही दोहिरं खर्च करत आहे.
हम्म. हा हा फोडला. हा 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 हा
आणि आता दोहिरं खर्च करायला ही शेती खरंच परवडत नाही, कारण बाजारभाव आपल्या हातात नाही आहे.
हा. नाही नाही नाही.
मला तीन हजारात जर सोयाबीन विक भाव असला तरी मी नफ्यात.
हा.
ऐंशी क्विंटल सोयाबीन आहे पाच एकराचं, हे क्षेत्र आणि हे क्षेत्र
पाच एकरामध्ये.
सोयाबीन आता याईनं पाहिले, हे हे दोघं हेच पाहूनच आहे.
हो हो
तुम्हाला दाखवले म्हणून सांगायचो.
हो हो. दाखवले म्हणजे.